नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझे नाव गावडे मेजर. मी we बावीस वर्ष सेवा करून बॉर्डर सिक्युरिटी फोर्समध्ये सेवा करून आता शेतीकडे वळलो आहे. दहा पंधरा वर्ष झाले मी शेती करतो आहे. शेतीत परवडत नाही असं नाही, परवडतं आहे, पण मनापासून शेती करणं गरजेचं आहे. मन लावून शेती केली तर शेतीत शंभर टक्के परवडत, पण शेतकऱ्याला उपजारीवरची जो बसलेला वर्ग आहे ती उपजारी येऊ देत नाही. शेतकऱ्याच्या खिशातले चार पैसे कवा काढून घ्यावं असं त्यासनी झालेलं आहे. पण पंढरपूरमध्ये प्रेरणा बीज भांडार म्हणून एक दुकान आहे, तीन पिढ्या झाल्या ती चालू आहे. त्याच्यात फसवणूक नाही, काय भेसळ नाही. जो मागल तीच आपल्याला जसं मागल तसं त्याप्रमाणे आपल्याला बी बियाण देणार. आपण सांगलं बाबा जरा उंची पाहिजे आणि पिकाला पाहिजे, मी दोन प्रकारे सांगितलं त्यासनी. त्यांनी मला इनकॉर्न म्हणून मका दिली. त्यासनी म्हणले ही घेऊन जावा, एक नंबर आहे, पीक पण येईल, तुम्हाला जर <clears throat> विकायचं असेल तर वैरणीला पण उ- उंच येईल आणि पीक पण भरपूर येईल. त्याच मानाने त्यांनी सांगितल्याप्रमाणे कणीस पण चांगलं टकोरीच्या वरच्या लेवलला कणीस सोललं आहे आणि उंची बी भरपूर माझ्या जवळजवळ अ, परसाच्या वर आहे. पान एकदम, पानाची साईज एकदम चवडी आहे आणि कलर पण अजूनपर्यंत ह्याचा काळा कलर आहे मकवा मकाचा. तशी ना माझ्या प्लॉटला दोन महिने पूर्ण झालेत. मी ह्याच्यात फक्त दोन बिया, दोन पिशव्या युनिकॉर्नाच्या पेरलेल्या टाकल्या होत्या दहाब्यात. आता ही पूर्ण झाल्यानंतर ह्याचं बरंच मला उत्पन्न मिळेल, कमीत कमी तीस ते पस्तीस क्विंटल अ, ह्याचं मका होईल अशी माझी अपेक्षा आहे. ही जे एक तुम्हाला मगापासून ती प्रेरणा बीज बीज भांडार म्हणतोय, त्यांच्या अ, आता सोनू मालक आहे, त्यांच्या आजोबापासून जे दुकान चालू झालेलं आहे आजपर्यंत ती त्याची त्यांची तिसरी पिढी आहे. एक नंबरमध्ये दुकान पंढरपूरमध्ये चालत आहे. आजपत्र त्या दुकानामधून कवा फसवणूक नाही, कवा भेसळ युक्त असं काही नाही बाबा. मक्याचं जे नियोजन असेल त्यांच्या माध्यमातून सगळं फवारणी असेल, त्यांनी सांगितल्याप्रमाणे त्याचं खताचं प्रमाण असेल, त्यांच्या नियोजनप्रमाणे हे सगळं आजपर्यंत चालू आहे. त्यामुळे हे दोन महिन्यात एवढा प्लॉट उंच गेलेला आहे. आपला जो देश आहे दोन माणसामुळे सुरक्षित आहे, एक तर बॉर्डरवर सीमेवरील जवान आणि दुसरा शेतकरी, आणि त्याला साथ जर प्रेरणा बीज भंडाराची मिळाली तर याची प्रगती होण्यासाठी बिलकुल वेळ लागत नाही. जय जवान जय किसान.